नमस्कार मित्रांनो, आज आपण होळी पौराणिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या का साजरी केली जाते याविषयी माहिती बघणार आहोत. होळी हा रंगांचा सण आहे. या दिवशी सर्व लोक आपले जुने राग रोष विसरून एकमेकांना रंग गुलाल लावतात. लहान मुले आणि तरुणांमध्ये या दिवसाची जास्त उत्सुकता असते. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. या सणाविषयी अनेक कथा जोडलेल्या आहेत. होळीच्या दिवशी रात्री होळी जाळली जाते. यामागे दोन कारणे आहेत. प्रथम आपण पौराणिक कारण बघूया. राजा हिरण्यकश्यप हा स्वतःला देव समजत असे, पण त्याचा मुलगा प्रल्हाद हा विष्णू भक्त होता. राजाने भक्त प्रल्हादाला विष्णू भक्ती करण्यापासून थांबवण्याचे अनेक प्रयत्न केले, पण प्रल्हादाने नकार दिल्यानंतर राजाने त्याला मारण्याचा प्रयत्न केला. शेवटी राजाने प्रल्हादाला मारण्यासाठी बहीण होलिकेची मदत घेतली. होलिकेला अग्नीत न जळण्याचे वरदान प्राप्त होते. राजाच्या सांगण्यावरून प्रल्हादाला आपल्या मांडीवर बसवून होलिकेने अग्नीत प्रवेश केला, परंतु भगवान विष्णूंच्या कृपेने भक्त प्रल्हाद वाचले आणि होलिका भस्म झाली. आजतागायत फाल्गुन पौर्णिमेला होळी जाळली जाते आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते. हा एक रंगांचा सण आहे. या सणाची लहान मुले आतुरतेने वाट पाहत असतात. या सणामुळे घराघरात अतिशय आनंदाचे वातावरण असते. फाल्गुन शुद्ध पौर्णिमा म्हणजे होळी पौर्णिमा. होळीचं दुसरं नाव हुताशनी पौर्णिमा. होळी हा सण शहरात तसेच खेड्यापाड्यातून मोठ्या आनंद आणि उत्साहाने साजरा केला जातो. होळी आली की होळीसाठी लाकडं गोऱ्या गोळा करणारी पोरं गल्लीबोळातून गात सुटतात. होळी रे होळी पुरणाची पोळी किंवा होळीला गौऱ्या पाच पाच डोक्यावर नाच नाच. लाकडं गौऱ्या गोळा केली जातात. मग घराच्या अंगणात किंवा चौकात एक मोठी एरंडाची फांदी उभी करतात. त्याच्याभोवती लाकडं गोवऱ्या रचतात. संध्याकाळ झाली की होळी पेटवतात. सवाष्णी, मुलं मुली, मोठी माणसं सर्वजण या होळीची पूजा करतात. होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. जे जुनं आहे, कालबाह्य आहे, अमंगल आहे, त्या सर्वांचा जाळून नाश करायचा, नव्याचा, चांगल्याचा, उदात्ततेचा स्वीकार करायचा, हाच होळीचा खरा संदेश आहे. दुसरे आपण वैज्ञानिक कारण बघूया. होळी हा सण म्हणजे वसंत ऋतूचा प्रारंभ, हिवाळा संपून उन्हाळ्याची चाहूल लागण्याची वेळ, निसर्गाचे चक्र शांततेकडून दाहकतेकडे जाण्याचा काळ.
थंडीच्या दिवसात आपले शरीर हे सुस्त झालेले असते, यामुळे शारीरिक थकवा आल्यासारखे वाटते. वसंत ऋतूमुळे वातावरणात हळूहळू उष्णता वाढण्यास सुरुवात होते. होळी दहनामुळे प्रज्वलित झालेला अग्नी माणसाच्या शरीराला उष्णता प्रदान करतो. थंडीमुळे सुस्त झालेल्या शरीराला ऊर्जा मिळण्यास मदत होते. निसर्गातील हा बदल माणसाने स्वीकारावा यासाठी होळी साजरी केली जाते. धन्यवाद. जर तुम्हाला ही माहिती आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत.